धामणी गावच्या सरपंचपदी शीतल पाटील बिनविरोध. धामणी, तालुका पाटण ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी शीतल पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली. निवडीनंतर त्यांचा सत्कार करून मिरवणूक काढण्यात आली. धामणी ग्रामपंचायतीच्या निवडणूक 3 वर्षापूर्वी झाली होती. त्यावेळी पालकमंत्री शंभूराज देसाई गटाची सत्ता आली. सरपंच पदाचा कालावधी निश्चित करून देण्यात आला होता. त्यावेळी ठरल्यानुसार सरपंच लक्ष्मी चव्हाण यांनी नुकताच पदाचा राजीनामा दिल्याने रिक्त जागी नवीन सरपंच निवडीसाठी ग्रामपंचायत कार्यालयात बैठक बोलावण्यात आली होती. मंडल कृषी अधिकारी चंद्रकांत कोळी यांनी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून काम पाहिले. यावेळी शीतल पाटील यांची सरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आली. निवडीनंतर त्यांचा ग्रामस्थ व ग्रामपंचायतीतर्फे सत्कार करण्यात आला. यावेळी ग्रामसेवक तुकाराम जाधवर, विशाल पवार भैया, माजी सरपंच लक्ष्मी चव्हाण, आशा नेर्लेकर, उपसरपंच डॉक्टर अविनाश गुरव, रखमाजी नेर्लेकर, बबन सावंत, गोविंद पाटील, सुरेश सवादेकर, दिलीप सावंत, संजय सावंत, प्रल्हाद हरपळकर, वामन कुलकर्णी, आनंदराव पाटील, पंकज पाटील, शिवाजी लोकरे, विजय सावंत, संजय बोबडे, संदीप पाटील, शिवाजी सावंत, सुभाष सावंत, बाजीराव पाटील, विक्रम थडाके आदी उपस्थित होते.